रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात दिलीप भोईर उर्फ छोटा शेठ आणि अलिबाग कोळीवाडा यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य दिव्य अशा सराव दहीहंडी दोन हजार चोवीस महिला आणि पुरुष दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक रोख रक्कम एकावन्न हजार व आकर्षक ट्रॉफी असं होतं. या स्पर्धेमध्ये अलिबाग तालुक्यातील एकूण सतरा संघांनी सहभाग दर्शवलेला पाहायला मिळाला. ही स्पर्धा पाहण्यासाठी अलिबाग तालुक्यातील असंख्य गोविंदा प्रेमींनी गर्दी केलेली देखील पाहायला मिळाली. या स्पर्धेच्या अंतिम विजेते पुरुष गटातून मरीआई गोविंदा पथक हे ठरलं, तसंच महिला गटाचे अंतिम विजेते मी अलिबागकर गोविंदा पथक हे ठरलंय. विजेत्यांना रोख रक्कम देऊन आकर्षक चषकाने सन्मानित करण्यात आलं. यावेळी आयोजक दिलीप भोईर उर्फ छोटू शेठ, अलिबाग कोळीवाड्यातील पदाधिकारी संदेश पालकर आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. या हंडीला अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांसह रोहा तालुक्यातील भारतीय जनता पक्ष अध्यक्ष अमित घाग यांनी सुद्धा सदिच्छा भेट दिली.
आज आज अलिबाग तालुक्यातील सर्व गोविंदा पथकांना काही दिवसापूर्वी सूचना करण्यात आली की मुंबईत जे होणारे प्रो गोविंदा हे शिबिर होत असतात, मग अलिबाग जिल्ह्याची राजधानी अलिबाग तालुका आहे, जे जिल्ह्याचं मेन ठिकाण आहे, तिथे गोविंदा का प्रो गोविंदा का होऊ शकत नाही? मग माझ्या मनात संकल्पना आली आणि मग अलिबागमधील सर्व गोविंदांना कळवण्यात आलं आणि नंतर हा भव्य दिव्य असा हा गोविंदा सराव शिबिर तिथे करण्यात आलं. मी आज माझे सहकारी सर्व भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, आमचे जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष धैर्यशील दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून, त्याचबरोबर या विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून मी काम बघतोय. जर भारतीय जनता पार्टीने जर आपल्याला या विधानसभेवरती कमलाच्या चिन्हावरती लढण्यासाठी जर उमेदवारी दिली तर ती नक्की शंभर टक्के लढेल आणि विजयी होईल, हा माझा आत्मविश्वास इथल्या संपूर्ण कार्यकर्त्यांचा. आणि जर त्यांनी दिली तर ती नक्की लढणार या विश्वासावर सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या आणि त्यांच्या नियोजनावरती मी बेहद खुश असून, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या अकरा महिन्यापूर्वी पक्षप्रवेश केलेला आहे, तर दिली उमेदवारी तर शंभर टक्के उभाही राहील आणि निवडूनही शंभर टक्के येईल, हा माझा आत्मविश्वास आहे.